गुरुपौर्णिमेला मोठ्या प्रमाणावर भाविकांनी शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेतलंय. भाविकांनी साईबाबा मंदिराला कोट्यवधींचं दान दिलेलं आहे. भाविकांनी तब्बल 6,25,98,344 रुपयांची देणगी दिलेली आहे. भाविकांनी दक्षिणापेटीत 29,575 रुपये तर काउंटरवर 1,19,79,190 रुपये दिलेले आहेत. PRO सशुल्क पास 46,73,400 रुपये आहेत. डेबिट, क्रेडिट कार्ड, ऑनलाईन देणगी, चेक, DD देणगी, मनी ऑर्डर असे एकूण 1,95,13,884 रुपये तर 8,31,388 रुपयांचं 122.500 ग्राम सोनं आणि 2,70,907 रुपयांची चांदी देखील दान म्हणून मिळालेली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीत साईचरणी भाविकांनी कोट्यवधींचं दान दिलेलं आहे. लाखो भाविकांनी गुरुपौर्णिमेनिमित्त साईबाबांचं दर्शन घेतलेलं आहे. यावेळी कोट्यवधींचं दान भाविकांनी साईचरणी अर्पण केलेलं आहे. एकूण 6,25,98,344 रुपयांची देणगी भाविकांनी साईचरणी दिलेली आहे. गुरुपौर्णिमेला मोठ्या प्रमाणावर भाविकांनी शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेतलं. भाविकांनी साईबाबा मंदिराला कोट्यवधींची देणगी दिलेली आहे. भाविकांनी तब्बल 6,25,98,344 रुपयांची देणगी दिलेली आहे. भाविकांनी दक्षिणापेटीत 29,575 रुपये तर काउंटरमध्ये 1,19,79,190 रुपये दिलेले आहेत. दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीमध्ये लाखोंच्या संख्येनं साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी भाविक दाखल होत असतात.
त्यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या वर्षीचा गुरुपौर्णिमा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. जवळपास 2 लाखापेक्षा जास्त साईभक्तांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी येणारा साईभक्त हा साईबाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान करतो. या 3 दिवसामध्ये जवळपास 6 कोटी 25 लाखाचं दान जे आहे साईभक्तांनी बाबांच्या झोळीत अर्पण केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये जे आहे ते 2 कोटी 53 लाख रुपये जमा झालेले आहेत. देणगी काउंटरवर 1 कोटी 19 लाख, PRO सशुल्क पास त्यामध्ये 46,73,000 रुपये जमा झालेले आहेत. चेक DDJ online donation जे आहे ते 1 कोटी 95 लाखाचं साईभक्तांनी दिलेलं आहे.